म्हणजे महत्वाचं काय तुझं तुटलं फुटलं का?
तुला लाज शरम आहे की नाही? हा तुझी तुझी असं रस्त्यावर चालणाऱ्या मुलीची छेड काढताना तुला लाज शरम वाटत नाही?
ए, कोणाची लाज शरम काढतेस तू?
तुझ्या घरी आई बहिणी नाही का?
स्वतः धक्का मारतेस ना वर तोंड करून बोलतेस का? अरे धक्का मारायचा असेल तर या गावातल्या जवान पोराला मार ना.
मी तुला धक्का मारला?
हा? जवान पोराला मार का? त्यांचा दुष्काळ गेलाय का या गावामध्ये? एवढी जवानी उतू चालली असेल ना तुझी तर चांगला पोरगा पाहून लग्न कर. धक्का मारायला शिकलीस तू.
ए काटोड्या, मी तुला धक्का मारली का?
ए, आता तू धक्का मारलीस मला, नवर तोंड करून बोलतेस तू.
किती खोटारडा माणूस आहे हा.
मीच धक्का मारलो का? मोठा बरा वाटला. आता हिच्याकडून धक्का मारायला लावतो. मी बी साला माणूस हो. मग साधा नाही तर का?
आणि साधा
अगं बाई तुला सांगतो, या गावामध्ये माझी किती इज्जत आहे. कुणी उठ म्हणतील पण बस म्हणत नाही. 50च्या पुढे गेलो पण अजूनही धुऱ्या धुऱ्यानंच फिरून राहिलो, बांधीच्या खाली उतरलो नाही ना. माझ्यासारख्या माणसाला नाव ठेवतेस तू.
पुरा शकल सुरतीने एक नंबरचा गुंड मवाली दिसतो, बेशरम दिसतो.
ए गुंड कोणाला म्हणून राहिलीस तू?
तुला तुला
धक्का मारतेस ना वर तोंड करून बोलतेस.
हा?
तुझं काय म्हणणं आहे? तुझ्या मनामध्ये तसं काही असेल तर सांगून दे ना.
काय माझ्या
आता मी तयार आहे. ए, क्या बोलती तू?
ए टकले, क्या मैं बोलूं?
सुन आती क्या भंडारा?
सुना क्या करूं आके मैं भंडारा.
अरे कुछ नहीं, बांधी बजाएंगे, चिकोल करेंगे और रौना करेंगे और क्या.
बेशरम नालायक माणूस तू, एक नंबरचा ना तुझ्या
ए मस्त आहे. कोणत्या कंपनीची हो? किती रुपयाला घेतलीस? कोणत्या दुकानातली हो? मस्त आहे.
नालायक.
नंबर 5 हो का? मीच धक्का मारलो, पुन्हा धक्का मारायला लावतो. मी तुला धक्का मारला असं तुला वाटतं?
मग नाही तर का तू नाही तर कोण? मी मारला धक्का
मी जर धक्का मारलो असेल तर मला पुन्हा मारून दाखव.
असा
मी धक्के मारणारा माणूस नाही हो, मी डायरेक्ट वाला माणूस आहो.
असा?
देदान सुटे गिरान, पटला तर टेक नाही तर रामटेक वाला माणूस आहो.
हो इकडे हो,
असे धक्के दुक्के मारत बसत नाही, सांगून ठेवतो.
हो तिकडे हो,
मी जर धक्का मारलो, मारून दाखव. पोलीस स्टेशन मध्ये जाशील ना, रिपोर्ट देशील माझ्या नावाची. पोलीसवाले तुला विचारतील धक्का मारला कुठे मारला, कोणत्या जागेवर मारला, तुला सांगावं लागेल ना. त्याच्या अगोदर मला सांगून दे कुठे मारलो, म्हणजे मारून दाखवतेस.
हो तो हो तिकडे हो, तिकडे हो, हो धक्का मारून दाखवते, हो तिकडे हो.
मी बी माणूस हो ना. असा धक्का मारला होता.
काय झाला? असा धक्का मारलास तू मला इथं.
हा तुझा धक्का होता, माझा नव्हता.
माझा
मी तसा जागा पाहून पाहून धक्के मारतो. कोणत्या जागेवर मार म्हणशील तर मी नोय मार्या. अबा शेवटी माणूस हो, वय झाला म्हणून का झाला का?
हलकट बेशरम
स्वतःचा बैल साला गेला दानीवर तर चुपचाप राहील, पुष्टीवर करल नाही.
नालायक माणूस आहे, एक नंबरचा हलकट बेशरम आहे तू.
कोण मी हलकट बेशरम हे बाई, शिवाय घालू नको, तुला सांगून ठेवतो मी.
का करशील तू, का करशील?
का वाजत आहे ना तुझा, कसा आवाज काढतेस?
ए, हा माझा आवाज नाहीये, तुझ्या मोबाईलचा आवाज आहे.
माझा साला माझ्या मोबाईलची रिंगटोन कशी का बदलली? अरे हा बोन्याचा फोन. हॅलो बोन्या, अबे मी फार महत्वाच्या कामामध्ये. कोणत्या? अबे इथे दाणे टाकण्याचा कार्यक्रम सुरू आहे, पण कोंबडी चोच मारून नाही राहिली. हा कशी आहे? मस्त आहे बे, सन्न गाडी दन्न पिकअप आहे, कोणत्याही गिअरमध्ये टाक, मागे याचा काम नसेल. अरे मी स्वतः तुला 5 मिनिटांना फोन करतो ना, स्वतः फोन करतो यार. ठेव फोन, फार महत्वाच्या कामामध्ये आहे मी. ठेव फोन. अरे नको त्या वेळेला फोन करतो.
ज्या बोन्याला यांचा फोन, ज्यांना यांचा फोन आला तो बोन्या तर नसेल, कदाचित माझाच बोन्या. यांना विचारूनच बघते.
मस्त सुरू आहे तुझा,
अहो
पोरीचे पाय दिसत आहेत ना बे. अबे बोलवत आहे ना बे बाई.
अहो
अबे ये ना बे लवकर, त्या पोरीचे पाय दिसत का बे झोपा? अबे लाशरम सोडलास का बे, बोलवताय ना बे बाई.
अहो अहो तुम्ही,
ती एक बाई ना तू पुन्हा एक साला नशीबवान आहे बे तू. तुझा तोंड दिसू दे बे जरा, सांगतो कोणाचा
अहो तुम्ही तुम्ही
मी म्हणजे मला बोलावलं तुम्ही?
हो.
आतापर्यंत अरे तुरे करून नाही तशा शिव्या घेऊन बोलत होती ना, आता एकदम गाडी रोडावर कशी काय आली का? इंजिन जोडाले जमते आता.
काही म्हटलं? मी काय म्हणते, तुम्ही आताशी फोनवर बोलत होतात, कुणाशी बोलत होता?
काय मी आता फोनवर माझ्या कुत्र्याशी,
हो काय
माझ्या मित्राशी बोलत होतो. अरे बोन्या नाव आहे त्याचं, नको त्या वेळेला फोन करतो, रात्री 12 वाजता फोन करतो.
मित्राशी? बोल.
अरे फोन करण्याची काही मर्यादा असते का नसते?
मी बोन्याला 17दा फोन केला तरी पण बोन्या माझा फोन उचलत नाही, आणि यांना रात्री 12-12 वाजे फोन करतो.
मनातल्या मनात शिवा घेऊ नको, सांगून ठेवतो.
नाही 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 नाही, अहो मी शिवा घेत नाहीये.
आतापर्यंत शिवा घेतलीस, मी ऐकून घेतलं, मग कोणाची त्याच्या शिवा घेतेस काय?
नाही नाही नाही, अहो नाही नाही, अहो नाही नाही नाही, मी शिवा घेत नाहीये, तुमची स्तुती करत आहे.
अबे बोलवताय ना बे. मग माझी असं हा हा
<laughs> हो मला सांगा, आताशी तुम्ही फोनवर बोलत होता, हा तोच बोन्या ना घनश्याम शेठच्या इथं शाळेमध्ये चपराशी आहे, बोनस उर्फ बोन्या?
हा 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 साला अक्षर नक्षत्र कोणता लागला साला? त्याच नक्षत्रात असेच बोंबलते.
तुम्ही ठीक तर?
लाज शरम सोडलास बे तू, लाज शरम सोडलास तू. त्या पोरीचे पाय दिसत आहेत बे झोडपातून. <laughs> तर मी काय म्हणतो, मी चालला तिकडे.
हात लाव की नको, लावूनच बघ. मी काय म्हणते, मला सांगा, हा तोच बोन्या ना?
काय तो कोण तो बन्या? माझा मित्र आहे तो बन्या.
बोन्या तुमचा मित्र आहे?
मग हा
ओ मित्र आहे. मला सांगा तो बोन्या कुठं मिळेल?
माझ्या खिशात बोन्याचं कोणतं काम आहे तुझं? अगं काय माहितीये का, तो आमच्या शाळेमध्ये चपराशी आहे ना, मी त्याचा बांबू आहे, बाबू आहे, बाबू.
बांबू बाबू बाबू असं आहे एक महत्वाचं काम.
आमच्या शाळेमध्ये चपराशी आहे तो. काय काम आहे त्याच्याशी? असं कधीपासून काम महत्वाचं?
हो हा हो काम आहे.
कुठलं?
मला सांगा बोन्या कुठं मिळेल?
अगं पण काय काम आहे ते मला सांग ना अगोदर. हा
बोन्या माझ्याकडे जेव्हा काम होता ना, बोन्या माझ्या मागे मागे फिरायचा, आणि आता काम झाला माझा, का करू तुझा असं म्हणतोय. मला बोन्याला भेटायचं आहे हो, मला त्याच्याशी लग्न करायचं आहे.
साला तुला गावामध्ये का कोणी दुसरा पोरगा भेटलाच नाही?
नाही, मी खूप प्रेम करते हो बोन्यावर. मला सांगा.
तोच भेटला होता का गावामध्ये तुला? अख्ख्या गावामध्ये तोच भेटला होता?
हो.
अरे विचार करून तरी प्रेम करायचं. त्याची उंची किती, तुझी उंची किती, साली सेंटरिंग कशी बसल?
काय म्हणलं?
बल्ल्या मोडावाचा काम हो.
मला सांगा ना बोन्या कुठं भेटेल?
अगं बोण्याशी तुझं का काम आहे ते सांग अगोदर मला. एक सांग, कोणतं काम आहे त्याच्याशी?
मला त्याच्याशी लग्न करायचंय.
मग मी काय करू आता?
तुम्ही माझी मदत करा ना.
मी तुझी मदत करायला तयार आहे. त्या अगोदर तू तुझा परिचय दे. तुझं नाव काय, तुझ्या आईचं नाव काय, तुझ्या बापाचं नाव काय, तुला आया किती, तुला बाप किती?
मला एकच बाप आणि एकच आई होती.
आई एकच राहते, बाप राहते कधी कधी दोन दोन.
अहो नाही, मला एकच बाप होता.
असं?
माझं नाव सुमित्रा आहे, मी अनाथ आहे हो. त्या विश्राम बागेमध्ये माझी कोठी आहे, मी लावणीचा व्यवसाय करते.
अरे तुझ्या मायला, तुझ्या म्हणजे विश्राम बागेजवळ जी कोठी आहे ती सुमी तू आहेस का? त्या बोन्याच्या तोंडून मी बऱ्याचदा ऐकलाय.
हा ती. अय्या खरं?
शाळेमध्ये तुझ्या नावाचा जपच करत असतो सारखा, सुमे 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 सुमेच करत असतो.
बोला, माझं नाव घेतो
आता माझ्या लक्षात आलं, अगं घंटी वाजवताना पण सुमे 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 म्हणून वाजवतो.
असं असं?
आता ती सुमी कोण आहे ते आता माझ्या लक्षात आलं. ती सुमी तू आहेस काय? तर त्याच्याशी तुला लग्न करायचं आहे.
हो मीच आहे.
तो लग्न करायला नाही म्हणतो.
हो. नाही.
मी याच्यावर रामबाण उपाय सांगतो.
कोणतं?
त्याच्या अगोदर तू मला हे सांग, तुमच्यामध्ये तसं काही घडलं आहे का?
तसं म्हणजे कसं?
तसं म्हणजे लग्नानंतर जे काही घडतं नवरा बायकोमध्ये. हो हो, हुशार आहे का, आधीच समजली.
अय्या पुष्कळदा.
एवढी बदमाश बाई असेल, खुलेआम सांगते पुष्कळदा. बरा झाला साला अगोदरच मला समजला, नाही तर हे पंक्चर गाडी चालवण्याची पाळी माझ्यावर आली. चलो.
वाचलो वाचलो.
काही मला म्हणलं का काही?
तुला काही बोललो नाही तर त्याच्याशी तुला लग्न करायचं आहे, तो तुला म्हणजे लग्न करत नाही असं म्हणतो.
हो हो.
त्याच्यावर रामबाण उपाय मी सांगतो.
कोणता कोणता
त्याची भेट झाली रे झाली की त्याला डायरेक्ट धमकीच देऊन टाक.
कोणती?
बोन्या तुझ्यापासून मला दिवस गेलेले आहेत, तू माझ्याशी लग्न कर, लग्न केलं नाहीस तर मी पोलीस स्टेशनमध्ये जाईन, तुझ्या नावाची रिपोर्ट देईन. चपराशाची का होईना त्याला नोकरी आहे, नोकरी जाईल या भीतीनं तो तुझ्याशी लग्न केल्याशिवाय राहणार नाही.
अहो पण
आणि एवढं करूनही जर त्यांनी तुझ्याशी लग्न केलं नाही,
नाही नाही, मला कोणाशीच लग्न करायचंय.
हा रामबाण उपाय सांगितला ना.
अहो पण मला दिवसच गेले नाही.
अरे खोटं खोटं सांगायला तर काही जातं का? हा तुला थोडाच घेऊन जाणार आहे दवाखान्यामध्ये तपासणी करण्यासाठी, घाबरून जाईल, तुझ्याशी लग्न केल्याशिवाय राहणार मी.
असं
फुलं सांगतो ना तुला, तसंच खोटं खोटी धमकी देऊन टाक.
तुम्ही म्हणताय मी तसंच करते. हो हो. अरे
फोनवर बोलत इकडेच कुठे येतोय तो.
हो, फोनवर कुणाशी बोलत येत आहे?
आपण काय करू माहित आहे का? आपण तोपर्यंत त्या कदंबाच्या झाडाखाली जाऊ आणि निबंध लिहित बसू पेनीमधली शाई संपेपर्यंत.
बरोबर,
तो आला रे आला की त्याला फोन कर, म्हणजे तुझं पुढचं काम सोपं होईल.
तुम्ही म्हणताय मी तसंच करते.
आला लक्षात? मला दादा राहा राहा.
हा बोल, का म्हणतायस? हा नाही खरंच I love you Tina. मुश्किल झाला जीना तुझ्या विना टीना, जशी असेल तशी ये ना. खरंच अन्नाचा एक घास तुझ्याशिवाय नाही जात पोटात, नाही राहू शकत टीना. हो अगं ये भेट ना. तुझा तसाच राहते, कधी म्हणा का नाहीच म्हणतेस. अगं हो आज 5 वाजता कुठं म्हणजे त्या आंब्याच्या झाडाखाली भेट ना. हो हो खरंच हो का तुझ्या बापाला बैताड फोन ठेव ना, बापाला तरी फोन करते, पागल आहे का रे पोरगी हे? खरंच केव्हा भेटते का टीना, मस्त मजा येईल आज. पागल झाली का रे हे? बापाला म्हणते ना पुन्हा पुन्हा फोन मरते हे आज, हे नाही वाचत. अबे हा तर सुमीचा नंबर हो. जेव्हा केव्हा दुसऱ्या पोरीसोबत बोलत राहतो ना हिचा फोन येऊनच टपकते. एक काम करतो, सिम कार्डच फेकून टाकतो, म्हणजे गरा कापला ना खोकला गेला. कुठं भेट. I love you Tina. थांब ना बे तू, थांब ना बे तू. I love you. अबे, अबे, सुमे कधी मेलीस? कधी कधी मेलीस म्हणतो, कधी आलीस?
कधी आली? पहिले मला सांग, तू फोनवर कुणाशी बोलत होतास?
मी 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 दोस्ताशी बोलत होतो.
दोस्ताशी बोलत होतास? मग मी काय तुझी दुश्मन आहे का?
म्हणजे मी असं म्हणलो का? किती वेळचा फोन करत आहो तुला मी?
असं म्हणलो का?
अरे बापरे, कमीत कमी 15-20 मिनिटं झाली तुला फोन करतो. तुझा फोन नुसता कवरेज क्षेत्राच्या बाहेर सांगत आहे.
कवरेज क्षेत्राच्या बाहेर
अजून तरी लावण्याचा प्रयत्न करतो, तुझा फोन नुसता टुक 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 करत होता. कव्हरेज मध्ये तर राहत जा, तरी मी तुला फोन लावणारच होतो.
तू करत. हा कधी लावणार होतास?
<laughs>
सिम कार्ड काढून फेकून दिल्यावर, गळा कापला गेला.
चुप राहा, दिमाग खराब करते तिथं. तुला का माहित आहे माणसाच्या मागे किती टेन्शन राहते ते? शाळेचा टेन्शन, घरचा टेन्शन, त्या शाळेतल्या घंटीचा टेन्शन. तुमचा बरा बाई लोकांचा दाबू दाबू खावाचा, लव लव नाचावाचा, उत्तना तंगड्या करून झोपावाचा. दिमाग खराब करते तिथं.
लई टेन्शन आलाय ना तुला?
नाहीतर काय.
खूप टेन्शन आलाय.
हो
मी तर तुझं टेन्शन दूर करण्यासाठी आली.
कसं काय?
कसं का? तुला ना माझ्याशी लग्न करावं लागेल. का झाला? का झाला?
मिरगीचा झटका आला.
मिरगीचा झटका आला? लग्नाचं नाव काढता तुला मिरगीचा झटका आला? माझ्याशी गुलू गुलू करताना, प्रेमाचे वादे करताना, मला इकडे तिकडे फिरायला नेताना, तेव्हा तुला काय नाही वाटलं का?
प्रेमाचा वादा केलो, इकडे तिकडे फिरायला नेलो, गुलगुलू बोललो, म्हणून काय ठराव थोडी घेतला होतो तुझ्यासोबत लग्न करीन म्हणून.
असं माझ्यासोबत लग्नाचा ठराव नव्हताच लिहिलास, पण मला गरोदर करशील याचा तरी कुठे ठराव घेतला होता?
हो. अरे बापरे, तू गर्भवती? गर्भवती?
हा
अरे बापरे, मग अगोदर असते गरोदर का नाही सांगितलीस? तू गरोदर आहे?
हो,
अरे बापरे, कितवा महिना?
तिसरा.
बापा, आई नाही तो नाही, डायरेक्ट तिसरा. असेल असेल अंदर की बात है. पण मला एक सांग, तुझ्या पोटात वाढत असलेला बाळ हा माझाचा, याचा काय पुरावा आहे तुझ्याकडे?
हे पुरावा?
हो हो, मला पुरावा पाहिजे.
मी माझ्या शरीराला तुझ्याशिवाय कुणाला स्पर्श सुद्धा करू दिला नाही. आता तुला पुरावा पाहिजे ना?
हो.
जाते मी पोलीस स्टेशन मध्ये.
कुठं? म्हणजे डायरेक्ट हनुमान उडी? म्हणजे तुझ्या इन्स्पेक्टर संग लपडा आहे.
काही पण नको बोलूस. मी पोलीस स्टेशन मध्ये तुझ्या नावाची रिपोर्ट द्यायला जाते, मग पोलीस तुला पकडून नेतील, 10 वर्षाची सजा होईल, तुझी नोकरी जाईल, तू घरी बसेल. हे रे हे लोक तुझ्या तोंडात थुंकतील. हा
नाही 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 सुमे, तुम्ही मस्त स्वभाव आहे तुझा, तसं नाही होत. अगं तरुणपणामध्ये लहान सहान गोष्टी घडत राहतात. होते गलती माणसाच्या हातूनच होते. कसा माणूस आहे तर चुकणारच आहे की नाही? मी का म्हणतो, एक काम करू, आपण खस करून टाकू.
खसकावून टाकू. जाते मी पोलीस स्टेशन मध्ये.
थांब थांब थांब, राव राव, पोलीस स्टेशन धमकी नको देऊ. पहिले मी बीपी शुगरचा पेशंट आहो. मी काय म्हणतो, अगं माझ्या ओळखीचा डॉक्टर आहे, त्याच्याकडे जाऊन मी तुला 2 लाख रुपये देतो.
2 लाख
हो, ऑपरेशन करून टाकू.
2 लाख अबॉर्शन. जाते मी पोलीस स्टेशन मध्ये.
नाही नाही, थांब ना, एवढा म्हणलो तरी जातेस का?
बनू करून ना मग आपण लग्न.
काल डायरेक्ट लग्न? अरे बापरे, लग्नाशिवाय दुसरा काही पर्याय नाही याच्यात ना.
नाही मग हो म्हणते ना.
अरे बापरे, का म्हणू ना का नाही, नाही म्हणलं तरी नोकरी द्यायला, हो म्हणलं तरी नोकरी द्यायला. मला सामान विकला कोणाला का कोणाला बिल माझ्या नावानं फाळते. सत्यानाश. नाही म्हणलं तर नोकरी जाते का?
का बोलतोय का?
विचार करत होतो.
हो करू ना लग्न, करू ना लग्न.
ठीक आहे.
करू ना लग्न, करू ना लग्न. आता जोराने तरी बोलशील का?
तर गावभर मुनादी देऊ का सुमिताना माझ्या लग्नाचे? बापरे, ठीक आहे, मी तुझ्यासोबत लग्न करायला तयार आहे.
बोनू
मी आता जास्त खर्च नाही करू शकत. त्या मंदिरात जाऊन फुकटात लग्न उरकवून टाकू.
खरंच?
चल.
चल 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 चल.
हार घ्या हारो.
बापरे, वेळेवरच नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
हर घ्या हर. हे धंदे करता का?
हो हो, हेच धंदा आहे.
म्हणजे बगीच्यामध्ये तरुण मुलगा मुलगी दिसली का हरे घ्या हरे.
नाही हो, माझा नेहमीचा धंदा आहे.
हो का? हे धंदे करता का?
हो हो, बढिया धंदा.
मस्त धंदा आहे तुमचा. का का धंदा करता? म्हणजे कोणता धंदा करता?
हारांचे हार विक्री, मरणाचे, लग्नाचे, तेरवीचे आणि पूजाचे.
अच्छा, कोणते कोणते हार विकता? अच्छा, लग्नाचे, मरणाचे ते दोन. नाही नाही
मरणाचे दोन.
नाही नाही, लग्नाचे पाहिजे आम्हाला
नाही नाही नाही,
अच्छा अच्छा.
हार.
लग्नाचे पाहिजे. कोणते कोणते हार विकता म्हणला?
तेरवीचे, मरणाचे, लग्नाचे आणि पूजाचे.
हा हा हा, पूजाचे.
हो.
ते पूजाचे हार का ते तर नागपूरला राहते ना?
अहो, ती पूजा नाही, आपण जे रोज पूजा करतो ना भगवंताची, ती पूजा.
हा, अच्छा अच्छा, मला फुलाचे हार दे मामा.
माझ्याकडे सगळेच फुलाचे हार आहे.
हा, द्या द्या, दोन द्या.
दोन पाहिजे.
महागवाल्या स्वस्त्यामध्ये द्या.
नाही नाही, आम्हाला महागाचे पाहिजे.
पगार नाही झाला 3 महिने तो समज नाही. द्या द्या.
द्या द्या.
किती वाले आहे?
महागवाले स्वस्त्यात फक्त 500 रुपये काढा.
स्वस्त्यात द्या. हा
500 500 चालेल चालेल.
हा, दे दे, 250 दे मग.
काढा 500 काढा,
चालेल चालेल. तिथे रिकाम टेकडीत आलीस, पर्सही ना आणताय.
काढा पैसे काढा.
द्या द्या
500 ते फक्त 2 हारीचे.
हो हो हो,
बापरे, इथे एक लेकराचा बाप होऊन राहिला तर 1 रुपया नाही लागला. हारीचे 500
द्या काढा पैसे.
द्या द्या.
धरून ठेव. 1 2 3 4 5. किती आहे?
200 रुपये कमी आहे, काढा.
चांगला चांगला मोजा ना मामा.
हो हो,
1 2 3 4 नाही 5 होते.
इकडे बघा.
हा, मी नाही पा, तुम्हीच मोजा.
1
किती आहे?
300.
ते 200 कुठे गेले? 1 2 3 लवकर गिन. होतेच होते. तुमच्या हारीचा काय प्रभाव पडते का तर पाहतो. तुम्ही एक काम करा मामा, डायरेक्ट बारशाला येजो, गचो गचो खाजो न मग 200 नेजो.
अच्छा, माझे हार भरपूर महत्वपूर्ण आणि प्रभावशाली आहे
किती जण प्रभाव पडला या हारीचा आतापर्यंत?
भरपूर.
हो का? हे धंदे करता?
हो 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 हो,
वा वा, चांगला.
या मग बारशाला.
अच्छा, नातवाच्या बारशाला येऊ, पोटभर जेवण घेऊ, त्याच्यानंतर 200 रुपये घेऊ. ठीक आहे, ठीक आहे, विश्वास आहे तुमच्यावर.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
300 होते तेही नेलो हरामखोर. तुझ्या काकासारखा दिसते, आशीर्वाद घे त्याचा.
हो घ्या घ्या घ्या
आशीर्वाद घेऊ घेऊ.
हो हो हो.
घ्या घ्या आशीर्वाद.
का त्याला हवा धुकतेस काकाजी काकाजी म्हण. नमस्कार काकाजी म्हण.
पोरी चांगला आशीर्वाद.
अष्टपुत्र नको म्हणू मामा. Bye bye bye. ज्या मायल अजून एखाद पोरगा आहे का म्हणलो.
अच्छा, म्हणजे माझ्या आईला तुमचा जेवण सांगतो आणि दोघांचा नमस्कार आहे.
हो 300 नेलास तू भेट तिकडे.
हो बादशाह ठीक आहे.
<laughs> नमस्कार मामाजी तुझ्या.
या लवकर.
जशी काय उतावीळ होऊन गेली लग्नासाठी. कधी बापदांनी लग्न पाहिलीस का नाही? मला एक सांग, तुझी पहिलीच वेळ हो का लग्नाची?
हो, आणि तुमची?
हा पहिलीच वेळ नाही का? <laughs>
घ्या घ्या लवकर लग्न लावू.
बापरे, लग्न करण्यासाठी एवढी घाई आहे तर मग समोरचा कसा का होते का? मला एक सांग, अरे हार टाकायला मस्त घाई. तू टाकतेस का मी टाकू?
मीच टाकते.
माझा नवरा असू ना, टाक ना तू पहिला मंगलाष्टक म्हण ना मग लग्न म्हण.
मंगलाष्टक मला नाही येत.
हे खाता येते सकाळ दुपार संध्याकाळ.
तुम्हीच म्हणा ना बोनूजी.
बरं मला एक सांग, महिन्याचा म्हणू का दिवसाचा म्हणू?
महिन्याच.
हो तुला 3 महिने झाले तर महिन्याचाच म्हणतो आता.
हो.
जानेवारी, फरवरी, March, April, May, June, July, August, September, October, November, वर्षाचा शेवटचा महिना डिसेंबर. कुर्या सदा मंगलम सावधान. अरे तो बैताळ लागली जसे आपल्याच लग्नात नाचतात का लोक? काय म्हणतील माहित आहे का?
काय?
म्हणतील म्हणजे का बैताळ सारखी नाचत आहे ना, जशी लागली घोरपड जशी चिकटून बसली होती लग्नासाठी.
मी घोरपड आणि तू सरडा घोरपडीच्या मागे धावणारा.
मग म्हणजे मी सरडण तू घोरपड. अरे कोणाचं लग्न लागला म्हणतील माहित आहे?
कुणाचं?
घोळपड सरड्याच लगीन वराळी कोण कोण, घोळपड सरड्याच लगीन वराळी कोण कोण, घोळपड सरड्याच लगीन वराळी कोण कोण, घोळपड सरड्याच. हा तुझा भाऊ कोण? गाढव म्हणे मी आहे साला. गाढव म्हणे मी आहे साला. अन भाटो कुत्र्यावर आला घोळपळ सरड्याच लगीन वराळी कोण कोण घोळपळ सरड्याच लगीन वराळी कोण कोण घोळपळ सरड्याच. हा तुझी बहीण पण चिमणी म्हणे मी आहे साली, चिमणी म्हणे मी आहे साली. अन भाटोची वरात आली घोळपळ सरड्याच लगीन वराळी कोण कोण घोळपळ सरड्याच लगीन वराळी कोण कोण घोळपळ सरड्याच. हा डुकरीन म्हणे मी सवासीन, डुकरीन म्हणे मी सवासीन. अन सेवया दाबीन घोळपळ सरड्याच लगीन वराळी कोण कोण घोळपळ सरड्याच लगीन वराळी कोण कोण घोळपळ सरड्याच. हा कावळा म्हणे मी सोंगाड्या, कावळा म्हणे मी सोंगाड्या. न वाजवीन पोंगाळ्या घोळपळ सरड्याच लगीन वराळी कोण कोण घोळपळ सरड्याच लगीन वराळी कोण कोण घोळपळ सरड्याच. हा बगळा म्हणे मी बामण, बगळा म्हणे मी बामन, नवरदेवाची नवरी लहान, नवरदेवाची नवरी लहान. संगानान जो आपली बहीण, संगानान जो आपली बहीण. बगळा म्हणे मी बामन, बगळा म्हणे मी बामन, लावीन लगीन घोडपड सरड्यात लगीन, वराळी कोण कोण घोडपड सरड्यात लगीन, वराळी कोण कोण घोडपड सरड्यात.